चैत्र पौर्णिमा मावळ तालुका आणि वडगाव शहरातील ग्रामदैवत श्री पोटोबा महाराजांचं दर्शन घेऊन मावळ लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज मावळ तालुक्यातून ग्रामदैवत पोटोबा महाराजांच्या प्रांगणातून सुरू होतोय. मी महायुतीतील भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष व महायुतीतील सर्व मित्र पक्षाच्या वतीनं आजचा शुभारंभाच्या निमित्तानं मनापासून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. येणाऱ्या दिवसामध्ये मावळ तालुक्यातील प्रत्येक गाव वाड्या वस्त्यांवरती जाऊन महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आम्ही सर्व सहकारी प्रत्येकाला भेटून महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांना मताधिक्य देऊन विजय करावं असं देखील आवाहन करतोय. खरं तर आज प्रचाराचा शुभारंभ होत असताना माझ्या मावळच्या मायबाप जनतेला एवढंच सांगतो की या मावळ तालुक्याचा आपल्याला सर्वांगीण विकास करत असताना राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून महत्वाकांक्षी प्रकल्प असतील, काही योजना असतील, या गाव पाड्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे, हीच आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ न ठेवता आम्ही या तालुक्याचा विकास होईल, माझ्या मायबाप जनतेला न्याय मिळेल, याच भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्रितपणानं श्रीरंग अप्पा बारणे यांचा प्रचार आजपासून सुरू केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या धनुष्यबाणासमोरील चिन्ह दाबून आपण त्यांना आशीर्वाद द्यावे, या तालुक्यातील सर्वांगीण विकासाकरता साथ द्यावी, एवढंच आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.
मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं काल मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. आज मावळ तालुक्यातील वडगाव इथून श्री क्षेत्र पोटोबा मंदिराच्या या प्रांगणामध्ये आज चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या माध्यमातून आज यात्रा मोठ्या प्रमाणावर भरते आणि पोटोबा महाराजांच्या यात्रा भरत असताना पोटोबा महाराजांचं दर्शन घेऊन मी स्वतः या तालुक्याचे आमदार सुनील शेळके, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय याचे प्रमुख नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते आज प्रचारामध्ये सहभागी झालेले. आज ही प्रचार या ठिकाणी येत असताना प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटी आम्ही घेणार आहे आणि मावळ तालुक्यामध्ये दिवसभर हा भेटीचा सत्र आज आम्ही आयोजित केलेला आहे. आज या मावळ तालुक्यामधील पोटोबा महाराजांचं प्रसिद्ध असलेलं देवस्थान आणि त्याचा उत्सव होत असताना त्याच्या पुढं नतमस्तक होऊन नमस्कार करून त्याचं दर्शन घेऊन आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.